जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण सध्या आहोत काझडच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग दुसरा आहे आणि तुम्ही पाहू शकता अ, अखंड हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा अ, एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा अ, काझडच्या मैदानामध्ये दाखल झालाय. आपल्याला नाना भेटलेले आहेत आणि नाना आज कुणाला घेऊन आलाय?
आज भुंगा आणलाय.
मित्रांनो, भुंगा आलाय. नाना, कसं काय नियोजन आहे भुंगाचं? काय
नियोजन मालकानेच केले.
लय लांब न जागा, शांत एकदम निवांत.
बसते जावा आपले कसं पटांगणा सावली बी आहे पोराची बसाय.
हा, सावली बघून बांधले. बरोबर. ते बाकी काय म्हणताय अजून?
काय निवांत आहे बाबा.
तेजाचं कसं काय नियोजन आहे?
ते आता भाऊ दहा अकरा तारखेला जरा पायाला लागलेला आहे त्याच्या.
बरं, किरकोळ दुखापत झाली का?
हम्म.
बरं, मग दहा अकरा तारखेच्या पुढं भुंगा कोणाबरोबर दिसेल पळताना?
हम्म. मग आता शेटनेच केले आज.
शेटणीच केलं नियोजन.
हां, शेटने.
कधी निघाला होता बुधातनं?
सकाळ सहा साडेसहा वाजता.
सकाळी साडेसहा वाजता निघाला होता. बरं बरं, चला तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा नाना.
धन्यवाद.
जाऊ म्हणा. ते नाव काय आपलं?
नमस्ते. बाळासाहेब गायकवाड.
बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज पक्षा आणि मल्हार.
अं, कडगुण.
कडगुण तालुका खटाव.
कडगुणची कसं काय पक्षाचं कसं काय नियोजन आहे?
पक्षाचं हौशाबरोबरच आहे, इथला हौश आहे आणि मल्हारचं बी इथलं खोंडाबरोबर आहे.
हां, आणि बरं, आणि दुसरा इथल्याच खोंडा बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या समोर समवेत ही बकासूरची सगळी टीम आहे आणि आज लाल्याला पण घेऊन आलाय.
लाल्या लाल घेऊन.
बरं, काय सांगाल लाल्याच्या विषयी?
लाल्या काय आज आहेत तिले कलम तीनशे दोन बरं.
कलम तीनशे दोन बरोबर, बाब्या बरोबर का?
बघ.
बाब्या कलम तीनशे दोन बरोबर आज लाल्या पाळणार आहे. कसं काय नियोजन केलं लाल्याचं?
काय मामानेच केलं सगळं.
मामानीच केलं नियोजन. आणि काल बकासूरने एक नंबर केला, आज परत बकासूरला मैदानात घेऊन आलाय. आज बकासूर पळणार आहे का?
पाळणार आहे की.
बकासूर आज पळणार आहे. बरं, आणि मग लाल्याचं कसं काय नियोजन केलं? लाल्याला काल घेऊन गेलता बरोबर का आज घेऊन घेऊन आलाय दुसरी गाडी सेपरेट करून.
आज घेऊन आलोय. घेऊ दुसरी गाडी.
आणि बकासूर कुठं होता मुक्कामाला?
बकासूर इथंच मुक्काम आला होता.
इथंच मुक्कामाला होता. बरं, आणि किती वेळ गट साधारणतः अंदाज काय गट कुठल्या गटात?
अंदाज अजून नाही, अजून सव्वीस.
सव्वीस मध्ये लाल्या.
सव्वीस मध्ये.
बरं, म्हणजे प्रेक्षकांना उत्सुकता असते, आमच्या आमच्यापेक्षा प्रेक्षकांना खूप उत्सुकता असते.
हा, सव्वीस मध्ये.
आणि बकासूरचा अंदाज मोहिल शेटगट नाही माहिती. बरं, अं, अतिशय सुंदर असं नियोजन केले. आणि बकासूरचं काय नियोजन आहे? पहिली जोडी पळाली होती तीच जोडी पळणार आहे का? मित्रांनो, पहिली जी जोडी पळाली होती तीच अं, जोडी पळणार आहे आजच्या मैदानासाठी. तुम्ही सगळी टीम आज खूप आनंदात आहे, काय सांगाल?
आनंद आहे आज, दोन्ही बैल आहेत.
दोन्ही बैल लाल्या आणि बकासूर पहिल्यांदाच एकत्र आल्यात का पळायला मैदानात?
नाही ह्याच्यात.
ह्याच्या आधी आपण आलेले.
अं, कुठल्या मैदानात आली होती?
दोन तीन महिन्यात आलेले.
दोन तीन मैदानात एकत्र आलेले.
हो, माळशिरसला झालेले.
बर. आणि अं, गुरुच्या शेजारी त्या शिष्य बसणार आहे, त्याच्याबरोबर आता प- बरोबर जातोय मैदानात, एकत्र तुम्ही सगळी जाता, कसा आनंद आहे?
माळशिरसला पण. आनंद आहे.
आनंद आहे आपल्याला.
आणि आज बकासूरच्या बकासूरची गाडी कोण चालवणार आहे?
ते मोहित शेटलाच माहिती.
आप्पा ड्रायव्हर.
आप्पा.
बर, आणि लालेजी?
नाना ड्रायव्हर गुळूंच्या.
बर, नाना ड्रायव्हर गुळूंचे.
इथं गुळूंच्यातच बैल आहे आपल्याकडे यांच्याकडे.
गुळूंचेच आहे का लालेबाई?
हा,
बर बर मित्रांनो, गुळूंच्याच आला आता लालेबाई.
नाना ड्रायव्हर गुळूंचे.
नाना ड्रायव्हर गुळूंचे तुमच्याकडे सांभाळायला का? बरं, काय सांगाल आज क- किती दिवस झाला तुमच्याकडे आलाय? किती दिवस झाला तुमच्याकडे आलाय?
दहा बारा दिवस झाले. दहा बारा हो.
दहा बारा दिवस झाले. बर, किती किती मैदान तुमच्याकडे आल्यानंतर पहिल्यांदा बाहेर काढलेलं काय काय?
तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान.
हां.
काय काय रिझल्ट आहे पहिल्या दोन मैदानांचा?
काय दोन मैदान चांगला पाहिला, फक्त शेजारचं बैल साथ देत नाही त्याला.
बर, गट वगैरे नाही?
नाही, दोन तीन नंबर.
आता हे तिसरं मैदान.
हा, तिसरं मैदान आहे.
बरं, आज बाब्याबरोबर नियोजन आहे, काय सांगाल?
हा, मामाने फोन केला होता, मामा म्हणले नियोजन करतो, बैल घेऊन जा.
बरं बरं अतिशय सुंदर असं नियोजन केलंय. तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आज बऱ्याच जणांना उत्सुकता होती की बकासूर अं, काझडच्या मैदानात येणार का, आणि आला तर तो कुणासोबत पळणार. आता बकासूर थोड्या वेळापूर्वीच मैदानात दाखल झालाय आणि आज तो कुणासोबत पळणार आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या समेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान सचिन अं, पाटील आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार,
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या, प्रेक्षकांसाठी माहिती द्या, कुठलं तुमचं गाव आणि तुमच्याकडे कुठली बैल आहे?
मी पैलवान सचिन पाटील. माझा माळशिरस तालुका आहे, गाव कचरेवाडी आहे.
कत्रेवाडी. आणि
माझ्याकडे बबे म्हणून बैल पोहतोय.
बाब्या. मित्रांनो, हाच तो बाब्या आहे जो मागच्या वर्षी बकासूर सोबत याच मैदानावरती पळाला होता आणि अं, चौथ्या नंबरचे मानकरी ठरला होता. तर दादा काय सांगाल, पुन्हा एकदा तोच पायरा आहे का?
ॲक्च्युली आमचा पायरा माळशिरसच्याच मैदानात झालेला होता, हिंद केसरीच्या मैदानात.
हम्म. बर
पण तिथं थोडंसं मागंमोरं करून आम्ही परत ह्या मैदानात नियोजन केलेलं.
बर
बघू आता झालं योगायोगाने चांगली गाडी पळते. ह्याच्या अगोदर चार नंबर केला होता आपण पहिल्यांदा, आता बघूया.
मागच्या वर्षी सुद्धा दादा तुमची बाईट घ्यायची राहिली, थोडासा उशीर झाला होता आपल्याला सगळं आटपून.
हो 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 बरोबर.
तर अं, दादांनी इच्छा व्यक्त केली की आज तुम्ही पहिल्यांदाच आले आल्या सांगा की बकासूर बरोबर कोण पळणार आहे.
<laughs> हा,
निदान आम्हाला अं, मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा प्रकाश जोतात, चांगले प्रकाश जोतात पण आणखीन एकदा प्रकाश जोतात येऊ.
बरोबर. हो.
तर दादा अं, कसं काय परत पायरा जुळला?
अ, काय एका फोनवरती पायरा झाला. मामांचं आणि आमचं पहिलंच बोलणं झालेलं होतं आणि आपलं काय कौटुंबिक संबंध आहेत मामाचं, वैभव मामा, मोहिल शेठ, त्याच्यामुळे काय एका शब्द आपल्याला त्यांनी बैल दिला.
बाब्या कुठल्या खांदी दादा?
ही दोन्ही खांदी बाहेरून, दोन्ही खांद्यातून पोहतो.
बाब्याला किती दिवसाची गॅपने काढलाय?
अ, आता जवळजवळ बैल पंधरा दिवस आपण गॅपवरतीच ठेवला होता, बकासूर बरोबर पळायचं म्हणून.
बर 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 काय सांगाल, मागच्या वर्षी ज्यावेळेस बकासूर सोबत तो पळाला होता त्यावेळेस कसंही होतं?
हम्म. ॲक्च्युली आम्हाला फायनलला आम्हाला एक नंबर तास लागल्यामुळे आम्हाला चार नंबरला झाला. जर आम्हाला मधनं लागला असतं तास तर कदाचित एक दोन झाला असता आम्हाला.
फाटी कशी पळायला?
फाटी अतिशय सुंदर आहे. हे मैदान अतिशय पंचवीस तीस वर्ष झाले ह्या मैदानावरती अं, शर्यती होतात. फाटी अतिशय सुंदर आहे, नामांकित फाटी.
बकासूर अं, सोबत दुसऱ्यांदा अं, तुमच्या बैलाला संधी मिळते, दुसऱ्यांदा तुमचा पण पायरा झालाय, तर काय सांगाल बकासूरच्या विषयी काय सांगाल?
बरोबर. हा, तो काय देवच आहे. चौदा देशात त्याचे चाहते आहेत. आम्ही तर ऑलरेडीच त्याचं प- चाहते आहेत. आमच्या कुटुंबातील सगळे महिला वर्ग ही सगळे त्याचे चाहते आहेत आणि आपल्याला त्याच्या जोट्यात पुन्हा एकदा पळायला संधी मिळते, आम्ही आमचं भाग्य समजतो.
आणि आज सगळे तुमचे मेंबर आलेत, काय सांगाल?
हो हो सगळे अजून लोक जवळजवळ पन्नास ते साठ मुलं आपली गाडीनं पाठीमागणं येणार आहेत.
बर
त्यांना आपण सांगितलं की मोठ्या पायऱ्यात आपल्याला पळायचं आहे.
बर आणि अं, बाकी लाल्याविषयी काय सांगाल? लाल्या पण
लाल्या तर काय, लाल्या एक नंबर पोहतोय. लाल्या मला वाटतं चोवीस का सव्वीस मध्ये पाहणार आहे.
बरं बरं. त्यामध्ये त्या ह्याच्यात पिरियडमध्ये पळताना दिसतो आपल्या त्या गटात.
हो हो हो.
आणि बाकी आज गाडीवरती कोण बसते?
अं, आज पडाईवर बसल करून द्या.
आप्पा ड्रायव्हर कारुंडेचा.
हा.
बरं बरं.
हम्म.
आप्पा ड्रायव्हरचं नियोजन करण्यात आलंय.
हो हो हो.
तर अं, आज सुंदर अशी जोडी पळताना दिसणार आहे मित्रांनो आपल्याला. बाब्या आणि बकासूर दोघंही एकाच राशीची बैल, बाब्या आणि बकासूर. आणि मागच्या वेळेस सुद्धा ह्याच मैदानामध्ये त्यांनी अ, फायनलला मानकरी येऊन चौथा क्रमांक पटक पटकवला होता. आपल्या समवेत होते प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ पाटील दादा.